आता दुसरी बाजू दाखवते काढून, फ्रेश खातोलो. अरे बापरे, पडले. अशा प्रकारे गणपती काढलो जाता मातीचो. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या पावसाचे दिवस आहेत, पाऊस 2 दिवस भरपूर लागता आणि आता गणपती पण जवळ येतात. आता ऑगस्टमध्ये गणपती असत आणि गणपती बनवची आता लगबग चालू आहे. तर आज आपण आमच्या बाजूच्या घरातच जे परब आहेत म्हणजे आजोबा आमच्या इथे गणपती बनवतात आणि त्यांच्या घरी जायचा आणि जो गणपती बनवतात म्हणजे तो साचा भरतात, तो कसं भरतात म्हणजे मातीचे गणपती बनवतात ते, त्यामुळे ते माती साच्यामध्ये कशी भरतात आणि कसं गणपती त्या साच्यातून बाहेर काढतात त्या डायमधून, तो बघूचा आपल्याक. तर बरेच दिवस म्हणता ह्यो व्हिडिओ बनवायचो, गणपतीचो साचा कसो भरतात तुमच्यापर्यंत पोचवायचो. तो बनव वेळच भेटणार नाही कारण माझा crabtrap बनवतो आणि त्याची ऑर्डर भरपूर असल्यामुळे कुठे जावकच भेटत नाही. तर आज मी इलय बघा इथे परबांच्याच घराजवळ आणि आज बघूया मामा तिकडे बनवता, साचा भरतलो आता माका सांगान गेलो. तर चला बघूया कसे साचा भरतात ते. चला तर बघा आम्ही इलो परबांच्या घराजवळ. परब म्हणजे श्रीधर परब, आजोबांका आता जमणार नाही तर मामा बनवतलोय बघा. इकडे फळा धरली आहेत, स्टार फ्रूट हे का बोलतात, star fruit, star fruit star. आमचं श्रेयस नेऊन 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 खात आहे बघा. इथे पिकला आहे एक, दाखवते काढून, श्रेयस खातोलो. अरे बापरे, पडले. स्टार फ्रूट ह्या पिकला भारी लागता, आंबट गोड आंबट गोड. आता श्रेयस इलो काय काढून नेतलो, रोज येऊन एक दोन एक दोन नेता आणि मसालो बिसालो लावून खाता. हा काय म्हणतास आजोबा, काय सांगतात, काय सांगतास?
साचा जेवलो की विचारत होते.
हो नाही बाई, तर काम करी होतंय ना पिंजऱ्याचा.
झालं ते.
हे आता मामान पिंजरो हे भरू घेतल्यान, पिंजरोच म्हणतोय, <laughs> साचा भरू घेतल्यान. तर ह्यो असा माझो मामा परब रिटायर होऊन येलो आणि आता मामान साचा भरू हे डायरेक्ट भरतं की ता काय मारला आता तू?
हे शंखजिरा.
शंखचिरा म्हणजे?
शंखजिरा असतं ते, ते मारल्यानंतर मग माती सोडून देतात पटकन, म्हणजे हो, तयार असतं ते.
रेडीमेड गावता? अच्छा अच्छा,
तयार घेऊन यायचं ते.
अच्छा, मामा रिटायर होऊन आता येलो, BSTत कामाक होतो मुंबईत, कंडक्टर ना?
हो.
कुठच्या डेपोट होतो तू?
मी आणि डेपोला.
हा, अनिक अनिक डेपो.
अनिक. अनिक डेपो, अनिक. स्टेशनच्या बाजूला सायन.
हां, सायन.
तर आपले मुंबईचे जे सबस्क्रायबर आहेत ते मामाक बरेच जण ओळखत असतील कंडक्टर म्हणून. आता साचा भरून घेतला नाही बघा. अशा प्रकारे माती, ही माती मळून घेतलं ना तू?
हो, मळून घेतले, मळून करून लोळे गेले त्याचे.
डोळे करून ठेवले कारण माकाच एक उशीर झालो. आता हां होय हो, आजे बनवायचे ना हे आजोबा माझे, आईचे मावशे.
बाबा बनवायचे गणपती, ते सांग 75 वर्ष झाली, 75 वर्ष जवळजवळ बनवत पेंटर होते. 75 वर्ष,
तर हे पण गणपती बनवत म्हणजे किती वर्ष बनवलं तुम्ही गणपती?
जरी 40 वर्ष झाली, 50
जास्त 75 वर्ष झाली, 75 वर्ष,
माका वाटतं अधिक, माका वाटतं आमच्या जन्माच्या आधीपासून बनवतास गणपती, बरोबर.
75 वर्ष झाले, 75 वर्ष,
50 वर्ष होती.
आता माका 40-45 वर्ष होतील,
75 वर्ष झाली
हो, मग 50 वर्ष होती,
बरोबर.
बनवायला सुरुवात केल्यावर.
50.
हो आता हो, तरी आजे बरेच वर्ष गणपती बनवतात.
म्हाका 86 झाली आता.
आता त्यांका जमना नाही, तर आता मामा बनवता. आणि आजे औषधं पण देतात आयुर्वेदिक, म्हणजे गावठी औषधाचे बघा, जिज्ञासा धन्वंतरी औषधी संस्था. आता मामा बघूया कसं बनवता भरता. ह्यो खंयच्यातलो हा गणपती? ह्यो
ह्यो गायवरचो नाही काढलेलो, नाही, हे नवीन हा, नवीन पहिलंच काढतो ह्यो.
ह्याच्यात काढलेलो हा नाही ना, ह्यो पहिलंच काढतोय ना. अच्छा अच्छा, हे आधी काढलं आणि ठेवलं ना. त्या दिवशी आपण ह्यो बघणार असतो ना, सांगा केलं असतं, पण माका वेळच नाही होतो.
हा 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 हा, तोच वेळ नाही तुका म्हटलं आता नवीन म्हटलं साच्या काढूया.
हो
जरा माती थोडी नरम झाली आहे थोडीशी, त्याला काय होत नाही, तशी हे केली आहे मी, काय होत नाही ना एवढं काय, म्हणजे थोडा वेळ ठेवावं लागतं झालं.
अच्छा, नरम झाली तरी काय होणार नाही ना माती. अच्छा, हे मामान दोन भरून ठेवले ना सगळं अशा प्रकारे. मच्छर बघायचा होता
मच्छर भरपूर झाले, काहीतरी मच्छर झाली आहे, काहीतरी म्हणजे हिसाबच नाही, मच्छर किती हिसाबच नाही काय, एवढी मच्छर खाली जावकच नको अजिबात.
काहीतरी, म्हणजे हो बा आता मी उभं <laughs> चावता खाली जाताना तुमचा तसा परडा ही वाट बऱ्याच जणांच्या व्हिडिओ होता, कारण आम्ही अजूनच जातो व्हिडिओ करून गेलो.
हा अजून जातात ना,
<laughs> लकीच्या, माझ्या, amolच्या, सगळ्यांच्या व्हिडिओ असतात.
हा सगळ्यांच्या वाट लक्षात
रेणू टाकू होय.
वाट एकत्र बेंदिया साफ करूया ऐकलं
अरे बेनू गई देवाचे नाव आहे सापडू गई, तुका
बघूया.
वाईट माझा काम कंट्रोलमध्ये आणतोय.
जाव बरा पडा.
तापला का बेनूया, फाट बेनू टाकू होय.
हा चलाक बरी पडता आणि चलतोय मीच जास्त रात्री बित्री तो.
हो,
होय म्हणूनच
<laughs>
बेनू टाकूया बरोबर.
मातीची
जावा तुम्ही रात्री.
ह्या काय हेका काय म्हणतात ता?
फिरकी वरती गणपती ठेवायचा, फिरवायचा,
फिरकी. हा, म्हणजे ह्याच्यावर गणपती ठेवून फिरवायचा. काय गणपतीचा बाकी फिनिशिंग वगैरे असतं तिथे ना.
हा फिनिशिंग करायची त्यावरती बस ठेवून, त्याला काय हात वर लावायचे सोंड गणपतीला.
ह्यो गाय वरचो हा गणपती.
हा गायवरचा नंदी बैल गाय आहे त्याच्यावर, त्यावरती बसलेला आहे.
अच्छा, भरून देत. हे बघा, इथे नागोबा बनवून ठेवले नाहीत नागपंचमीसाठी. आता ते रंगवतील.
आता गोकुळ ठेवलंय बरोबर.
आणि हे गोकुळ एक तळा नेतलो ना, असू दे काय नाही, एक तळा नेतलो ना आजनू,
लाईट लाव वरची, वरची लाईट लाव. होय. आणि एक
हा
एक तळा नेतलो गोकुळ ना
तळा नाही.
हो.
दरवर्षीचो. आणि एक खोताच्या जुयावरचो तो.
आणि एक खता देऊया वरती. हम्म.
हा, हे तळ आता एक माकाच नेऊन सोडू होय होडियन.
होय होय.
हो, तो तुका तुका सोडतो अंग्यान तुका सोडू गो.
हो, त्याने आधी सांगायला ठेवल्या ना, अष्टमी घेतलं होडी तुझी सोय म्हणतात गोकुळ नेऊ. म्हटलं हरकत नाही, यावा यावा. आजे औषधं पण देत, अजूनही देतात, पण आता त्यांका तितके फिराक वगैरे जमणार नाही राना बिनात, त्यामुळे औषधं काढूक जावचे वांदे होतात.
वय झाला ना आता.
वय झाला आता. तर तुमचा वय किती आजानू?
85, 86, 86,
86.
86 ना?
86.
86 वर्षाचे, तरी अजून ते चलत खंय जावचं असलं तरी चलत फिरतात. रेकॉर्ड आजांचा हडियत चलत फिरण्याच्या बाबतीत. माती खायची
ते दाखव त्यांका
ही साडू माती पोत्याची, पोत्याची, हा पोत्याची आणतो पहिले.
म्हणजे ती पोत्यात येतात ती ना. हा, आता ती कशी ती आणून परत जेजुरू बिजुरूची ती पहिली गोळवण सून आणलास ना.
पहिले खाण्यातली वापरायचो. हा, ती आता बंद केली. हा, गोळवण आणायचं, गोळवण.
ही काय पोती हिरो दोन
हा
ती त्याच्या धोंडे बिंडे असं दगड नसायचे
पोती रवली ती.
हा, धोंडे बिंडे काढूचं तेव्हा लय ह्या होय ना.
ना, लय त्रास होय म्हणून.
हा, पण ते आजच तुम्ही केलास ते सगळे ते गोळवणची आणसतीत ना,
गोळवंची, गोळवंची माती
हो हा
जेजुरूचीच.
जेजूरची.
ते भिजत घाला, त्याच्यानंतर झेजरा,
हो.
भरपूर
परत धोंडे काढूचे लागत.
काम होतं, भरपूर कष्ट.
हा
तुझ्या बापाशी मोप काम केलं भाऊ तेव्हा.
हा, ना ना आमच्या.
बावड बावडी हो, त्या बावडी पाडून गेलो ना मामीची तिकडे.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
हा, सुरग्याची बावडी आम्हीच पाडलं होती.
गोळवणात.
हो.
हा
तुझे बाबा आहेत त्यांच्याबरोबर.
बायकनाक पाणी नाही होता ना, ते बावडी खणान दिलो.
हा हा. आम्ही एक दिवस झाडू कशी बनवतात ती पण करूया व्हिडिओ.
हा,
हा हा.
हिराचे झाडू.
आता ती हिर टाकून देते म्हणून सांगलं ना ते.
हा, हिर तासून मग नाही आम्ही बघूया, थोडेसे तासूया,
हा हा. तुका तेका पिंजरो मामा पिंजरे बनव शिकव घेऊ वांगडा घेऊ.
बघूया बनवूया. वाय थांबा, आधी माझा काम कंट्रोल मध्ये येऊन देत.
काम तर पुरा होऊ दे, कंट्रोलमध्ये होऊ दे नाही रे.
हा.
<laughs> हो, एक मामाचं भरून झालंय बघा,
कारण काय आता पण तो
भरून झालेला.
म्हणजे तीन भरून झाले ना, हे दोन आणि हे तीन.
होय, तीन भरून झाले. आता एक लास्ट भरून जा.
आता हे शेवटचं, आता शेवटचं दाखवते कसं भरता तो.
शेवट.
या गोष्टीक वेळ खूप जाता आणि माका पण हय येऊक वेळ खूप, बाजूच्या घरात असले तरी माका येऊक वेळ झालो नाही, पण मी ते काम करी होत आहे ना, तर ता करून दिलं.
जड आहे, भरपूर जड आहे. वेळ झालो पाहिजे जरा, हरकत नाही. हा, काम पुरा केलं बरं आलं.
बाकीचा सृष्टी नाही पुरा काय झाला.
नाही आला अजून.
आता सृष्टीक अर्धा काम करून दिलं, बाकीचा करताला.
होय काय?
हा, ताव शिकला आता ना करू.
होय ना, बरं आला मग शिकवलंच तर बरं केलं.
हो,
ती हुशार आहे करतली.
तेका दिलंय करून. लाईटीन घोळ घातल्या ना, लाईट किती गेली, आमका वेल्डिंगचे वांदे होतात.
हो रे, लाईट मध्ये गेली ना, त्याच्यामुळे लपडा होता ते. लाईट नाही तर काम फटकून जातं ना.
अशा प्रकारे ती माती दाबून दाबून भरतात.
एकटे जो तो बघण्याचा हिरा असतो.
आता मामाचे साचा भरून झाले आणि आता हे अशी आज्याने रशी घातल्याने मग बांधून ठेवचे लागतात ना?
होत आलेला आहे, झालेलो. होय होय, बांधून ठेवतो.
मग हे किती वेळान खोलायचा आजानू?
थोडा वेळ ठेवतो, माती जरा कवळी आहे ना, ठेवतो अर्धा पाऊण तास ठेवणार थोड्या, नंतर काढणार, एवढ्या लवकर नाही काढणार, तर माती लय कवळी आहे ना म्हणून नाही.
म्हणजे तरी साधारण अर्ध्या पाऊण तासान खोलायचा. हां, ओके ओके. मग माका हां, मग मी अर्ध्या पाऊण तासान येईन परत.
माती माती कोवळी हा.
कसो काढतात तो बघूचो हा.
हा.
माका कुक कर मग,
हां,
हा हा, सोडता संध्याकाळी
ऐकलं? अर्ध्या पाऊण तास झालो का?
संध्याकाळी
हां
एकदम
आरामशीर
हां,
हे लय कोवळी आहे माती,
आता काम माती कोवळी आहे.
होय ना, मग संध्याकाळी करूया, काय प्रॉब्लेम.
ही रवाची ना.
किती वाजता येऊ सांग?
मी तुला सांगा तुका.
साच्या मनाने,
हां, नाही तर माका हाक मारायचो.
हां, सहाच्या मनाने ये,
हां हां,
साच्या मनाने गेले
सावकाश काढूया, कारण काय
मग तेव्हा हो हो, मी असतले आता, खंय जावचंय नाही, घराकडेच असेल.
म्हणजे चौकास काढू.
माती जरा
दोन तास ठेवू
हो, 2-1 तास तरी ठेव.
माती जरा हे आहे, कोवळी आहे ना, नरम हा म्हणून म्हटलं हे जरा
हां, थोडीशी नरम वाटतं ना ती माती. ओके ओके.
माती कोवळी आहे, माती लय कोवळी आहे काहीतरी.
माती कोवळी आहे.
आणि ह्यो गणपती उंच आहे ना,
कवळी म्हणजे नरम ना?
हां,
कवळी म्हणजे नरम.
नरम.
नरम नरम, हां नरम
हा,
अच्छा अच्छा अच्छा,
आहे थोडी, तरी काय होणार नाही. असं दोन लेट काढला का काय होत नाही, येणार गणपती आरामशीर, टेन्शन नाही.
बघूया बघूया काय तर.
तसं काय गणपती प्रॉब्लेम नाही.
तेव्हा मामाचे भरून झाले. आणि मधीत काय घालतलं?
म्हणजे काय नाही,
मध्ये काय नाही बरं.
काय नाही ना?
काय नाही.
हां, पहिला गवात घालीत ना, आता
हा,
हां, गाव घालायचो.
नाही गरज.
आता हा थोडा ते गावा.
हां, ते मोठमोठे गावात नाही
हो, गवात नाही, नाही तर पहिला गवात असायचा कायम ना, मधीत सपोर्टाक असायचा ना आता.
हो
सपोर्टसाठी
हो, म्हणजे आपलं तो म्हणूनच तो आता ठेवतो जास्त टाइम तो
अच्छा अच्छा,
त्याच्यासाठी
वारणचा
बरोबर
गवत नाही म्हणून, नाहीतर मग लगेच आलं झालं बस.
काय नाही घाली.
ओके,
झालं ना. आता हे जोडतालास.
तर जोडणार आता,
हो
ओके, म्हणजे जोडताना काय नंबर असतात जोडूचे?
जोडूया आता.
नाही, नंबर असं काय नाही,
नंबर असं काय नाही, ते आम्हाला माहिती असतं ना.
काय नाही. हां हां,
ह्या बा हे एवढं
तुमका माहीत असतं.
या साईडचं आणि त्या साईड, बरोबर बरोबर.
इकडचा, ह्या त्या साईडचा माझे भरता, ह्या ह्या साईडचा असता.
अच्छा, हां हां, म्हणजे आता हायता जोडून मग तावर ठेवतलं.
हा बघ, बरोबर बसला ना.
ओके, हां, बघ त्या बाजूचा, त्या बाजूचा, हां हां
बघूया ह्याला का बघा, ह्याला ह्या बाजूला, ह्या बागडेचा
हां, ह्या बाजूचा.
हा बर
ह्या बघा.
आणि आता ते सांध्यात माती घालतलं ना.
साधं माती
हा,
माती
तर
घ्या.
अशा प्रकारे ते सांधे असे भरून घ्यायचे जाम. एक जीव झालो.
हां, एक दिवस झालो,
तो बघणं जाऊन असतो जितो अजून हे तो म्हातारा
आता दुसरी बाजू. त्यांचे पाय सुजतात, त्यामुळे त्यांनी हे घालून ठेवल्याने, मोजे घातल्याने.
मौजे घातल्याने माती थंड ना.
नशिबाची बुवा ती पियकरांका ठेवले म्हणून तुका विचारले, बाकी
आता शेवटचो पार्ट.
जरा थांबा, वाईट थांबा, नंतर बोला.
काय नाही.
असं असं घेतला तरी काय प्रॉब्लेम नाही होणार ना?
काय ना प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा, चिकटलेली आहे माती
चिकटलेला आहे माती.
माती साच्या
बरोबर.
हो हो हो.
ह्या बरा ह्यासाठी गवात घालतो ह्यो.
ओ ओ ओ ओ हां हां, इथं पडतं तर पडतं नाही.
असा सुटता पडता म्हणून.
सुटता बसला का बघा पहिला आधी.
अच्छा अच्छा,
पण तो आता गवत नाही आमच्याकडे म्हणून ते होता.
चला आता चौथं पार्ट ठेवून आतमध्ये हात घालून ते
गावात थोडा हाणू काय खाल्ल्या.
हा
भरतले असे.
हा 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 थोडा हा
हाड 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 हाड
गवात घालतं हे
थोडं गाव झाली.
माझ घालूया
थोडंसं गवात घालून. जड आहे ना तो, मोठो आहे ना गणपती.
येता सगळे लोक हाडता गावात.
मामा आता असो गवात लावून चारवतो बघा.
तो आता तो नाही अजून इलो, बोलवलं नाही की त्या उगीच म्हटलं घ्या करा आम्ही करतो का जा ढकल माती कोळी
जरा कोवळे माती होते ना रे,
अशा प्रकारे
मोकळी.
कोवळे होते माती, कोवळे नरम होते.
माती थोडीशी नरम होती त्यामुळे आता गवात घालून ठेवतात आता. आणि पाऊस पण लागता ना भरपूर.
होय येत की नाही
आता हे बघा असा गवात लावून झाला आणि आता असो पाट ठेवून त्याच्यावरती असो आधी पाट बांधतलं ना, आणि तर सराकलो तर परत आणि प्रॉब्लेम नको ना.
बांधूया. होय बांधू
तुका आता वडा नाही येवची रशी तीच घे टॉक. हां, गाठ मारून मग तो असो परततले आणि मग संध्याकाळी काढायचे ना ते.
काढाय संध्याकाळी माती जरा नरम झाली म्हणून, नाही तर काय नाही प्रॉब्लेम. ये अच्छा हो ये जरा बरं
मी येऊ धरू ते मी आता असं परतून घेतो सरळ करून तिघे जण मिळून. आम्ही असं आता पाटावर ते का हे केलं की डायरेक्ट पाटावरतूनच ते काढताना एक एक पार्ट त्याचो बाजूक करायचो, बरोबर ना.
आता बंद
नंतर पाठ
आता हे मामा असं बांधून ठेवतात जेणेकरून ते फिट्ट होऊन राहतात एकदम जाम. आणि 2-3 तासांनी तो खोलायचो. आता थोडी माती ओली आहे त्यामुळे जरा लेट, नाही तर ताबडतोब पण काढूक भेटता.
म्हणून जरा वाय जरा वेळ काढला, नाही तर लगेच काढला असतो.
तर तुम्ही रबल मोल्डिंग बघितलं असतात पण त्याच्यापेक्षा खूप वेगळा आणि खूप मेहनतीचा काम असा.
हे वेगळा बस.
ओके चल, तर आता माका संध्याकाळी सांग ऐकलं, काढताना जरा हाक मारा तर माझा काम करतोय बाय.
हा हा चालेल, चला चला तू काम करून घे सांग.
ओके. तर मित्रांनो पुन्हा एकदा जाऊया. आता जवळजवळ 6 वाजत येले. तो जो गणपतीचो साचा भरले नाही, आता मामा माका हाक मारूच गेलो, तो आता काढतले. तो कसो खोलतात तो पण बघूया आणि त्याच्या आतमधून गणपतीची मूर्ती कशी बाहेर पडता ते पण बघूया. चला, पाऊस येता भरपूर काळोख केला ना. हे आवळे आवळे बघा, आवळे हे इलायची आवळे मस्त लागतात, आंबट आंबट. आम्ही पहिले शाळेत असताना हे काढून नेऊ. हे झाड मोठा होता, आता तुटान तुटान बारीक झाला. हे आवळे काढून नेऊ आणि त्याच्या बदल्यात नारळ घेऊ. काय तोंडवळीच्या किंवा जुयावरची पोरगी आमका नारळ देत त्या आवळ्यांच्या बदल्यात. एक छोटी पिशवी असता ती भरून न्यायची. आता बघूया खोलतले साचा. चला झाला.
होय.
तर मामा थांब, मामा वाईट थांब. ह्यो कोण संको?
शुभ गेलो.
सुबक खंय गेलो?
ए सुब्या.
मामान आता साचा खोलूक घेतला ना. आता बघूया कसं खोलतात. आता डायरेक्ट वडतालाच बाहेर.
हो, आता हे काढणार आहे कवर सगळी सगळी कवळी काढूची.
अच्छा. ओके, आता ही रशी आधी सोडूक होई ना, खाली बांधलोय ना गाठ.
अशी थोडी. होय.
हा, सावकाश सावकाश, काय करू नको
नाही.
ना रे संख्या. खंय गेलो?
खंय गेलो शुभम?
सुब्याक खंय पाठवलं?
पाणी पिता.
पाणी काय बावडेर गेलो की काय?
बावडच गेलो पाणी पिऊन.
सुबले बावडेर गेलो वाटतं पाणी आणू.
पाण्यानं गेलो.
खोल बघूया. ओके, हे बघा असं.
गर्द मार आता.
सगळं ठेव.
हा. अशा प्रकारे असतात हा मातीचे गणपती, म्हणजे खाऊ काम नाही. प्लास्टरचे आपले डायरेक्ट प्लेनच येतात.
होय.
आता हे का फिनिशिंग करूची लागतली ना सगळी.
होय.
जोडूच लागतो हात पाय लाव खंय.
हा हा, वाच बघा. माती अजून ओली आहे काय हो?
होय.
हो रे, मग नरम.
होय ना, कारण मगाशी
म्हणूनच काढलेलो नाही.
तू काढू नाही.
आता काय ना आता.
याच्या टायमाकच होती, आता काय नाही ना?
आता काय प्रॉब्लेम नाही.
नाही तर ताबडतोब काढूक गावलो असतो ना.
हो, काढू काढू भावता. बघूया.
ओके ओके,
ओके, बरं बोला आणि गावात घातलं बरं लागलं.
परफेक्ट ना.
होय.
हळू हळू काढ, रिक्स असता तशी. खंयतरी बारसो हा वाटतं, स्पीकर लागलो.
हे काय?
होय, तो बघ ह्याच्यात
हा
चव्हाणांचं चव्हाण.
मानात होय.
हा, हे आता एक गायचा तोंड नंतर लावतात ना?
मानात तिसरोच.
हा, नंतर लावणार.
हो, सगळा
गायला
अच्छा अच्छा.
जोडूच लागता मग.
आता हे सगळं त्याची म्हणजे डोक्या, हात, हे सगळं नंतर वेगळा जोडतले.
थोडं जोडावं लागणार नंतर. सगळं सगळं नंतरच.
त्याचे वेगळे साचे असतात ना?
होय, वेगळे आहेत.
हा. हे आधी फिनिशिंग करून घेतलं एवढं आणि नंतर ते हातबीत फिनिशिंग करून मग जोडतले ना.
हो, फिनिशिंग करून घेणार.
लाईट गेली.
ते जाणार असता सगळा.
अशा प्रकारे गणपती काढलो जाता मातीचो, बरोबर ना?
ओके.
घे.
पाठी लाव्या व्हायच.
पण ह्या मातीपेक्षा अजून पहिलीच माती फिनिशिंग आहे ना ह्याच्यापेक्षा,
होय तर.
हो.
जी गोळवणची वगैरे हानास बघा
हो.
होय होय.
ती ह्याच्यापेक्षा फिनिश वाटा ना तो.
होय तर.
हो.
पकडा, थोडा मागे घाला,
तर व्यवस्थित त्याका सपोर्ट देऊन ठेवतात, म्हणजे तो अजून जरा सुका होईल.
वरती नको लावू, खालीच लावा.
लाईट गेली, त्याच्यात लाईटीन सगळं घोळ घातलाय.
पाठ खाली ठेवा पाठावर. पाय बघा, पाय बघा घ्या,
काय रे संख्या, लाईटीन घोळ घातलाय सगळं.
थांबा.
बघा अशा प्रकारे गणपती चालू. आता याची डोक्या लावल्याने, हात लावल्याने, आणि हे ह्याचं पण वेगळं येतं डोक्याचो.
हा वेगळं वेगळं, हा वेगळंच,
हा का ते नाही तर मग काढताना अडकतात वगैरे ना, शिंगा बिंगा असतात.
हा ते सगळं वेगळंच लावणार त्याला, वेगळं शिंग लावा लागणार, शिंगा बिंग.
बरोबर, शिंगा बिंगा. आणि मग आधी फिनिशिंग करतात तो.
आधी फिनिशिंग करणार, नंतर मग गणपती डोकं लावणार, हात लावणार, परत गायचं सोंडबीड सगळं नंतर लावणार हाताला.
अच्छा, आणि नंतर शिंगाला सोंड, हा नंतरच ना. ओके ओके. तर अशा प्रकारे साचा भरतात. आपला महत्त्वाचा उद्देश होता की साचा कसं भरतात ह्याच माका दाखवायचा होता.
अच्छा, कसा भरायचा, बरोबर.
आता आपण डायरेक्ट मग परत जेव्हा रंगकाम होय तेव्हा रंगकाम कसा करतात ता एक बनवूया वेगळं, बरोबर?
हा चालेल. हो,
ओके.
हे खाली खाली बघ, काढलंय सगळं काढून ठेवलं वेगळे मातीच, हे काय मातीचं काढून ठेवलेलं.
ह्याच्यात एक गायचा डोक्या आणि एक गणपतीचा डोक्या. हा हे बघ, अशा प्रकारे बघ काढून ठेवले त्याचे जोडायचे होय ना. हे गणपतीचा डोक्या,
जोडायचं, सोंडबीड लावायचं, सगळं करायचं, भरपूर काम असतं.
हे गायचा डोक्या आणि हात, हे गायचे कान, अशा प्रकारे हे जोडूचे लागतात वेगळे.
कान बिन सगळं लावावं लागणार,
की मस्त येतात. मोल्डिंगचे असतात त्याच्यात एकदम येतात, पण तो मातीचो तो मातीचोच ना, मग
सगळं. हां सगळं, हो, माती सगळं करावं लागतं.
मातीचं सगळं फिनिशिंग वगैरे पण भारी दिसतात मातीचे गणपती. अशा प्रकारे गणपतीचा साचा भरलो जाता आणि त्याच्यातून गणपती बाहेर काढलो जाता. तुम्ही बघितलातच, खूप काम असतं त्याका. आता तो फिनिशिंग वगैरे करतले व्यवस्थित, त्याची ती मुंडकी वगैरे लावतले, डोकी लावतले, ते गायचं मुंडका लावतले, त्याच्यानंतर परत फिनिशिंग करतले आणि त्याच्यानंतर मग सुकलो पूर्ण की त्याच्यानंतर रंगकाम. तर आपलं उद्देश होतं की साचा कसं भरतात एवढंच दाखवतं. तर अशा प्रकारे साचा भरतात. आपण गणपती जेव्हा रंगवतील तेव्हा तो रंगकाम पण कसा करतात ते आपण दाखवूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.